नमस्कार मंडळी, आज होणाऱ्या गुरसाळे येथील ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये बकासूर आणि बब्याबाबत आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य ओपन bailgada शर्यत गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आज गुरुवार दिनांक 19/9/2024 रोजी सकाळी 8 वाजता हे मैदान मित्रांनो सुरू होणार आहे. भव्य आणि दिव्य असं बक्षीस स्वरूप मित्रांनो या मैदानामध्ये राहणार आहे. मंडळी, या मैदानामध्ये क्वार्टर फायनल देखील जवळपास 8 बक्षिसं मित्रांनो ठेवण्यात आलेले आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण प्रीती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. चला आता वळूया आपण आपल्या मेन मुद्द्याकडे. मंडळी, काल झालेल्या घाटमाता केसरी येथील मैदानामध्ये आपला आवडता बकासूर आणि बावऱ्या ही जोडी मित्रांनो पळाली होती आणि सुंदर असा पळ दाखवून गुलालाची आणि 2 नंबरची मानकरी कालच्या मैदानामध्ये ही जोडी ठरलेली होती. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूर आपला आज होणाऱ्या या गुरसाळे मैदानामध्ये देखील मित्रांनो 100% पळण्यासाठी येणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील कालच्या घाटमाता केसरी मैदानामध्ये पळण्यासाठी आलेला होता. गट आणि सेमीफायनलमध्ये ही गाडी पळाली होती, पण सेमीफायनलला काही कारणास्तव गाडी लॉबी झाल्यामुळे सेमीफायनलमध्ये ही गाडी बाद झाली होती. त्याच्यामुळे मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील शिरसर्डी या ठिकाणी मित्रांनो काल रात्रीच आलेला आहे आणि तो या आज होणाऱ्या गुरसाळे मैदानामध्ये 100% मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. परंतु मित्रांनो, बकासूर आणि बब्या यांचे पहिरे मित्रांनो वेगवेगळे आहे. ते दोघे बकासूर आणि बब्या वेगवेगळ्या पायऱ्यांमध्ये मित्रांनो पळणार आहे. तर पाहूयात आजचं हे मैदान कसं होतं आणि ही जोडी कशा पद्धतीने आपलं पळ दाखवते. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.